नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम 12% व्याजासह मिळणार, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. जळगाव जिल्ह्यामध्ये 2022 आणि 23मध्ये हवामानवर आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी झालेल्या अनेक केळी विमाधारक शेतकऱ्यांना वादळात नुकसानीचे व अन्य नुकसानीचे परतावे प्राप्त झालेले नाहीत. हे परतावे विमा संरक्षण कालावधी संपल्यानंतर 45 दिवसात केळी विमाधारकांना मिळणे अपेक्षित होते, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांना परतावे न मिळाल्याने आता नियमानुसार विमाधारकांना 12% व्याजासह हे परतावे दिले जावेत अशी मागणी शेतकरी वर्गांमधून होत आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विम्याची रक्कम मिळाली नव्हती, आता पीक विम्याची रक्कम या ठिकाणी देण्यात यावी, पण त्याच्यासोबत 12% व्याजासह याचे परतावे देण्यात यावे असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर विमा संरक्षण कालावधी हा 45 दिवसाचा होता आणि या 45 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं अपेक्षित होतं, पण तसा पीक विमा या ठिकाणी मिळालेला नाही. त्याच्यामुळे आता 12% व्याजासह पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब.